प्रेयसी, मैत्रीण, बायको या तिघींमध्ये काय फरक असतो? प्रेयसी पैसे खर्च करायला शिकवते, मैत्रीण पैसे कमवायला शिकवते, बायको पैसे काटकसर करून बचत करायला शिकवते. हा महत्त्वाचा फरक आहे. प्रेयसी पटलं नाही तर सोडून जाते, मैत्रीण पटलं नाही तर बोलणं बंद करते, बायको पटलं नाही तरी पटवून घेते. हा महत्त्वाचा फरक आहे. प्रेयसी अपमान करू शकते आणि पाहू शकते, मैत्रीण अपमान होऊ नये म्हणून आधीच सावध करते. बायको अपमान होऊ देत नाहीच, पण यदा कदाचित कुणी केला तर त्याला फाडून खाते. प्रेयसी प्रेमाची भुकेली, मैत्रीण प्रेमानं समजावणारी. बायको पतीला प्रेम देतेच, पण त्याच्या परिवारालाही सांभाळते. प्रेयसी, मैत्रीण, बायको ह्या तीनही भूमिका एकटी करू शकते, त्या निभावू शकते, ती फक्त पत्नीच असू शकते. बाकी कुणालाच आणि कोणत्याही नात्याला त्या नाही जमणार. सूर्याला आव्हान देणाऱ्या गरुडाला जमिनीवरून होणाऱ्या विरोधांचा फरक पडत नाही. पंखात बळ ज्याच्या त्याला आभाळ मोकळं आहे. एक वेळ नशीब धोका देईल, पण आलेला अनुभव आणि घेतलेली मेहनत कधीच धोका देत नाही. पराभव झाला म्हणून कहाणी संपत नसते. पानं पलटी, धडा दुसरा. पुन्हा नव्यानं सुरुवात करायला जुन्या विचारात गुंतून नाही चालत. वेळ निघून गेल्यावर प्रत्येकालाच कळतं, जपलं असतं तर संपलं नसतं. I accepted. जास्त जीव लावला की लोक साथ सोडतात. दुसऱ्याच्या घरी जाताना स्वतःचा मोठेपणा घरीच ठेवून जा, कारण मोठेपणा मनाचा असावा, धनाचा नाही. आपल्या आवडत्या व्यक्तीचा राग आपण सहन करू शकतो, पण त्यांनी इग्नोर केलेलं कधीच सहन करत नाही. माणूस चुकण्याआधी कितीतरी वेळा बरोबर होता हे खूप कमी जण पाहतात. फक्त एक राग सांगून जातो नात्याची किंमत. ज्यांना नातं खरंच टिकवायचं असतं ते नक्कीच मनवायला येतात. ज्याच्यात जीव अडकलेला असतो नेमकं तेच आयुष्यात नसतं. आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची इच्छा असेल तर कोण आलं आणि कोण गेलं याकडे लक्ष देऊ नका. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधी टिकत नाहीत. कुणाला तरी अर्धवट मिळवण्यापेक्षा त्याला पूर्णपणे सोडून देणंच योग्य असतं. प्रत्येकाचा एक ठराविक काळ असतो, त्यानंतर ना वेळ असते ना किंमत असते. अपेक्षा करणं चुकीचं नसतं, चुकीचं असतं ते चुकीच्या माणसांकडून अपेक्षा करणं. काही गोष्टींना स्वीकारावं लागतं, कारण त्या आपल्याला बदलता येत नाहीत.
स्वप्न काहीतरी वेगळंच पाहिलं होतं, पण आयुष्यानं काहीतरी वेगळंच दाखवलं. कुणी कितीही त्रास दिला आम्हाला तरी ते नातं आम्ही टिकवलं आहे, कारण आईबापानं आम्हाला माणसं वापरायला नाही तर जपायला शिकवलं आहे. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या लाटा त्याच असतात जी मोठी मोठी जहाजं बुडवण्याचं सामर्थ्य ठेवतात. परिस्थिती परीक्षा पाहतीये, आपण फक्त टिकून राहायचं. मेहनत वेळ घेईल, पण यश एक दिवस नक्कीच घेईल. स्वतःची ताकद सांगायची नसते, ती वेळ आल्यावर दाखवायची असते. वेळ आहे बदलून जाईल, पण बदललेली माणसं कायम लक्षात राहतील. तुमचा राग हा समोरचा विजय असतो, म्हणून शांत राहायला शिका. आयुष्यात काय शिकायचं असेल तर वाईट वेळेत संयम ठेवायला शिका. आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टानं काढावी लागते.